नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पंचवार्षिक हुपरी नगर परिषद दोन हजार पंचवीस निवडणुकीची अंतिम उमेदवार यादी जाहीर. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुका हुपरी येथील पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीसची हुपरी नगर परिषदेची यादी जाहीर झाली आहे. नगरसेवक पदासाठी ब्याण्णव तर नगराध्यक्ष पदासाठी सहा असे उमेदवार रिंगणात असणार आहेत. सतरा नोव्हेंबर रोजी नगराध्यक्ष पदासाठी आठ तर नगरसेवक पदासाठी एकशे पाच उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. यामध्ये अठरा नोव्हेंबर रोजी चौघांचे उमेदवारी अर्ज अपात्र झाले. एकवीस नोव्हेंबर रोजी माघार घेण्याचा दिवस असल्याने आज रोहन श्रीमंत शिराळे व बाकेबिहारी आदिनाथ माणकापुरे या दोघांनी नगराध्यक्ष पदासाठी असलेली माघार घेतली आहे. तर अजित सखाराम सुतार, मिरासो मोहम्मद पाटील, संदेश सुभाष पाटील हे नगरसेवक पदासाठी त्यांनी माघारी घेतली आहे. तसेच माया सूर्यकांत रावण, ज्ञानेश्वर मारुती जाधव, मालन शिवाजी भानसे, भरत अण्णासो लठ्ठे, धर्मवीर विश्वास कांबळे, विठ्ठलराव सदाशिव पाटील यांनी दोन उमेदवारी अर्ज दाखल केले होते. त्यापैकी एक उमेदवारी अर्ज माघारी घेतला आहे. हुपरी नगरपरिषद निवडणुकीसाठी नगरसेवक पदासाठी ब्याण्णव तर नगराध्यक्ष पदासाठी सहा असे उमेदवार रिंगणात राहणार आहेत. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अलाउद्दीन मुल्ला.